शिरूर आणि श्रीगोंदाच्या सीमा भागातील दानेवाडी परिसरामधील एका विहिरीमध्ये हातपाय आणि डोके नसलेला एका मुलाचा मृतदेह सापडला. काही दिवसाअगोदर याच परिसरामधून 12वीमध्ये शिकत असलेला एक मुलगा बेपत्ता झाला होता. दानेवाडी परिसरातील विहिरीमध्ये जो मृतदेह आढळला होता त्याला हातपाय आणि शिर नव्हते. त्यामुळे हा मृतदेह नेमकं कोणाचा आहे हे समजत नव्हतं. त्याच्या काही दिवसांनी दानेवाडी परिसरातील तुटलेले हातपाय आणि शिर एका विहिरीमध्ये गाठोड्यामध्ये बांधलेले सापडलं. एका विहिरीमध्ये हातपाय आणि मुंडके छाटलेलं धड सापडलं, तर दुसऱ्या विहिरीमध्ये तुटलेले हातपाय आणि शिर सापडलं. पण हा मृतदेह नेमकं कोणाचा होता? 12वीमध्ये शिकणाऱ्या माऊलीचाच होता का, की दुसरा कोणाचा होता? आणि एवढ्या भयंकर पद्धतीने त्याला कोणी मारलं होतं? चला पाहूया सविस्तर नेमकं घडलं काय होतं. दानेवाडी श्रीगोंदा आणि शिरूरच्या बाँड्रीवरती असलेलं हे गाव आणि याच गावामध्ये राहणारा माऊली गव्हाणे. माऊली हा वारकरी संप्रदायाशी जुडलेला होता. शिरूरमधील एका महाविद्यालयामध्ये इयत्ता 12वीमध्ये तो शिकत होता. पण पुढे त्याच्याबरोबर काय होणार याची त्याला कल्पनाही नव्हती. तारीख होती 7 मार्च 2025. त्या दिवशी 12वीचा पेपर होता. माऊली नेहमीप्रमाणे पेपर देण्यासाठी घरातून बाहेर पडला. पेपर देण्यासाठी गेलेला माऊली पुन्हा घरी कधी परतलाच नाही. घरच्यांनी त्याचा बराच शोध घेतला, पण कुठेही त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर 9 मार्चला शिरूरच्या पोलीस स्टेशनमध्ये माऊली बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी देखील माऊलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना याच गावच्या हद्दीमधील एका विहिरीमध्ये 19 वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला. पण तो मृतदेह खूप विचित्र अवस्थेमध्ये होता. त्याला हातपाय आणि डोके नव्हतं. याशिवाय हा मृतदेह सडलाही होता. त्यामधून खूप जास्त प्रमाणात दुर्गंधी येत होती. त्यामुळे या मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांना अवघड झालं होतं. या घटनेनंतर साधारणतः 2-3 दिवस उलटले तरी देखील पोलिसांना हा मृतदेह कोणाचा आहे याचा तपास लागला नव्हता. त्यामुळे संतापलेल्या दानेवाडी ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनसमोरच ठिय्या आंदोलन केलं. पोलिसांनी असं गप्प न बसता बाकीच्या विहिरीमध्ये देखील त्याचा शोध घेतला जावा. तेव्हा पोलिसांनी उत्तर दिलं, विहिरीमध्ये सर्च ऑपरेशन करण्यासाठी आमच्याकडे तसं मनुष्यबळ नाही. त्यावेळेस गावातील 22 जण पोलिसांना मदत करण्यासाठी पुढे आले. त्यानंतर दानेवाडी परिसरातील जेवढ्या काही विहिरी होत्या त्या सर्व विहिरीमध्ये सर्च ऑपरेशन चालू केलं. तेव्हा 15 मार्चला एका विहिरीमध्ये धड नसलेले डोके आणि तुटलेले हातपाय सापडले. विहिरीमध्ये एका पोत्यात हे तुकडे गाठोडं बांधून फेकले गेले होते. याशिवाय त्या गाठोड्यामध्ये मोठे मोठे दगड देखील टाकले होते. हे अवयव विहिरीमधून बाहेर काढल्यानंतर माऊली गव्हाणे यांच्या आईला ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आलं. माऊलीच्या आईने तात्काळ ओळखलं, हा मृतदेह आपल्याच मुलाचा आहे. हा मृतदेह 12वीमध्ये शिकणाऱ्या माऊली गव्हाणेचाच आहे हे स्पष्ट होताच आई-वडिलांनी मोठा टाहो केला. आमच्या मुलाने असे कोणाची काय चुकी केली होती, त्याची एवढी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, असं म्हणत आई-वडिलांनी जोराने हंबरडा फोडला. लवकरात लवकर मुलाच्या हत्येचा तपास घेतला जावा, एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली, अन्यथा नगर पुणे महामार्गावरती रस्ता रोको आंदोलन केलं जाईल, असा ग्रामस्थांनी पोलिसांना सक्त इशारा दिला. त्याशिवाय गावातील स्थानिक लोक म्हटले, आम्हाला पोलिसांवरती विश्वास नाही, या सर्व घटनेचा तपास CIDकडे सोपवण्यात यावा, अशीच मागणी माऊलीच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी देखील केली. जो मृतदेह सापडला होता तो दोन वेगवेगळ्या विहिरीमध्ये सापडला होता. एका विहिरीमध्ये हातपाय नसलेलं आणि डोके नसलेलं धड सापडलं होतं, तर दुसऱ्या विहिरीमध्ये फक्त हातपाय आणि त्या शरीराचं मुंडकं सापडलं होतं. पोलिसांनी या सर्व घटनेची नोंद करून तपास कार्याला सुरुवात केली आहे. सर्वात प्रथम पोलिसांनी माऊली गव्हाणे याच्या मोबाईलचा CDR data काढला आहे, जेणेकरून पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. माऊलीची हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी मारेकऱ्यांनी त्याच्या मृतदेहाचे वेगवेगळे तुकडे करून वेगवेगळ्या विहिरीमध्ये टाकले होते. याशिवाय पोलिसांनी याचा देखील शोध घेतलाय, कॉलेजमध्ये माऊलीचे कोणत्या मित्रांबरोबर काही वाद झाले होते का? ग्रामस्थांनी पोलिसांना सक्त इशारा दिलाय, 20 तारखेपर्यंत आरोपींना ताब्यात घ्या, अन्यथा मोठं आंदोलन केलं जाईल. पोलिसांना जे काही पुरावे मिळालेत, जो काही CDRचा डाटा मिळाला त्याच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. पण 12वीमध्ये शिकणाऱ्या माऊली गव्हाणेची एवढी निर्घृणपणे हत्या कोणत्या कारणातून झाली आणि कोणी केली, या सर्व घटनेचा उलगडा आता आरोपींना ताब्यात घेतल्यानंतरच होईल. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण एवढं प्रचंड प्रमाणात वाढलंय, लोकांना आता कायद्याची आणि पोलिसांची भीती राहिलीच नाही. आणि अशा वेळेस मुख्यमंत्र्यावरती टीका केल्यावर लोक म्हणतात त्यात त्यांचा काय दोष.